सच्चिदानंद नंदोत्सव। सच्चिदानंदोत्सवासाठी लागणारं साहित्य चौरंग पितांबर किंवा स्वच्छ धोतर तबक बापूंचा फोटो चांदी किंवा तांब्याचे दोन कलश रंगीत नाडा अत्तर सुपारी दोन अष्टगंध हात नारळ आंब्याचा डहाळा तुळस बेल फुले अक्षता दुधाखर दही पोहे पुनर्मिलापासाठी प्रतिष्ठापना पूजा चौरंगावर किंवा पाटावर पितांबर किंवा स्वच्छ धुतलेले धोतर अंथरावे त्यानंतर तपकात पादुका ठेवाव्यात पादुकांच्या मागे आपल्या आवडीचा सद्गुरू श्री अनिरुद्धांचा फोटो असावा चौरंगाच्या व डाव्या बाजूस प्रत्येकी एक मंगल कलश ठेवाव्या यात साधारणपणे अर्धा भाग पाणी एक सुपारी तुळशीचे पान व थोड्या अक्षता घालाव्यात कलशावर आंब्याचा ढाळा व नारळ ठेवावा कलशाला रंगीत धागा किंवा रंगीत सूत्र बांधावे चौरंगापुढे पाच नारळ ठेवावेत त्यावर अष्टगंधाने ओम काढलेला असावा पुरुषांनी सोवळे किंवा धोतर किंवा लुंगी सफेद आणि स्त्रियांनी रेशमी साडी किंवा स्वच्छ पिवळ्या रंगाची साडी नेसावी व पूजेस आरंभ करावा प्रथम हात जोडून पुढील श्लोक म्हणावा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर हा तस्मै श्री साक्षात नंतर हात जोडून गणपतीचे स्मरण करावे व एकवीस वेळा गणेश गायत्री जप करावा ओम एकदंताय विद्महे, वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि धीमही तनो प्रचोदयात् ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति दन्तिप्रचोदयात् ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति दन्तिप्रचोदयात् ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति दन्तिप्रचोदयात् ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् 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 ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात नंतर दोन्ही मंगलकलशांच्या श्रीफलास अष्टगंध लावावे व पादुकांना अष्टगंध व अत्तर लावावे आणि हात जोडून मूळ गायत्री मंत्र पाच वेळा म्हणावा ओम भूर्भुव ॐ तत्स्य वितुर्वरेण्यं देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्स्य वितुर्वरेण्यं देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्स्य वितुर्वरेण्यम् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ ॐ भूर्भुवस्वः ॐ भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ ॐ भूर्भुवस्वः ॐ तत्स्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम त्यानंतर श्री अनिरुद्ध गायत्री मंत्र कमीत कमी चोपन्न वेळा म्हणून पादुकांना तुळशी पत्रे व्हावीत ओम मनः प्राण प्रज्ञा ओमगुरुदत्त सौम्य सिद्ध गुरु तेजो धीमहि रामे चित्तलया अनिरुद्ध ओजहा प्रचोदयात ओम

प्रज्ञा ओम तद्गुरदत्त्याय सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम राम चितल ओज अनुद्धराम प्रचोदयात ओ ओ मनःणप्रज्ञा ओम धीमहि रामे सिग्धं भवन्तु नः ओजः अनिरुद्ध रामः प्रचोदयात ओम प्रज्ञा ओम तद्गुरदत्त सौम्य सिग्धं रामे चित्तलय अनिरुद्ध अनुद्धराम प्रचोदयात ओ ओ प्रज्ञा ओम तद्गुरुदत्त सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम राम चितल अनिरुद्ध अनिद्धराम प्रचोदयात ओम

ओ मनःणप्रज्ञा ओ ओम, ओम, तद्गुरद सौम्य सिग्धं गुरुरतेजोधीम रामे चित्तलय अनिरुद्ध अनुद्धराम प्रचोदयात ओम ओम प्राण प्रज्ञा ओम तद्गुरदत्त्याय सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम रामे चित्तलय अनिरुद्ध अनुद्धराम प्रचोदयात ओम

प्रज्ञा ओम तद्गुरदत्त सौम्य सिग्धं धीमहि रामे चि्तलयुन भवन्तु नः ओजः अनिरुद्ध रामः प्रचोदयात् ओम तद्गुरदत्त सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम राम चित्तलय अनिरुद्ध रामः प्रचोदयात् ओम, ओम ओम, प्राण ओम, रामे ओ प्रज्ञा ओम तद्गुरदत्त सौम्य सिग्धं नः चित्तलय अनिरुद्ध रामः प्रचोदयात ओम ओम प्रज्ञा ओम तद्गुरदत्त्याय सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम राम चित्तलय अनिरुद्ध रामः प्रचोदयात ओम प्रज्ञा ओम तद्गुरदत्त सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम राम चितल ओज अनुद्धराम प्रचोदयात ओ ओ मनःणप्रज्ञा ओम तद्गुरदत्त सौम्य सिग्धं भवन्तु नः ओजः अनिरुद्ध रामः प्रचोदयात ओम प्रज्ञा ओम तद्गुरद सौम्य सिग्धं गुरुरतेजोधीम रामचित्तलयुन ओज अनुद्धराम प्रचोदयात ओम दयात, ओम प्राण प्रज्ञा ओम तद्गुरदत्त्याय सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम रामे चित्तलय ओज अनुद्धराम प्रचोदयात ओं प्रज्ञा ओम तद्गुरदत्त्याय सौम्यं सिग्धं भवन्तु नः ओजः अनिरुद्ध अनुद्धराम प्रचोदयात ओ ओ प्रज्ञा ओम तद्गुरदत्त सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम राम चि्तलयुन अनिरुद्ध अनुद्धराम प्रचोदयात ओम, ओम णप्रज्ञा ओं तद्गुरदत्त सौम्य सिग्धं गुरुरतेजोधीम रामे चित्तलय अनिरुद्ध अनुद्धराम प्रचोदयात ओम मनः प्रज्ञा ओम तद्गुरदत्त्याय सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम राम अनिरुद्ध अनुद्धराम प्रचोदयात ओम

ओ प्रज्ञा ओम तद्गुरदत्त सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम रामचित्तलयुन ओज अनुद्धराम प्रचोदयात ओ ओ मनःणप्रज्ञा ओम तद्गुरदत्त्याय सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम राम चित्तलय अनिरुद्ध रामः प्रचोदयात ओम, ओम प्रज्ञा ओम तद्गुरदत्त सौम्य सिग्धं गुरुरतेजोधीमहिमे चित्तलय अनिरुद्ध अनुद्धरा प्रचोदयात ओम प्रचो ओम मनः प्राणप्रज्ञा ओम तद्गुरदत्त्याय सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम राम चितल अनिरुद्ध अनिद्धराम प्रचोदयात ओम प्रज्ञा ओम तद्गुरदत्त सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम राम चि्तलय ओज अनुद्धराम प्रचोदयात ओ ओ मनःणप्रज्ञा ओम रामे सौम्य सिग्धं नः ओजः अनिरुद्ध रामः प्रचोदयात ओम प्रज्ञा ओम तद्गुरद सौम्य सिग्धं रामे चित्तलय अनिरुद्ध अनुद्धराम प्रचोदयात ओम ओम प्राण प्रज्ञा ओम तद्गुरदत्त्याय सौम्य सिग्धं धीमहि रामे चित्तलय अनिरुद्ध अनुद्धराम प्रचोदयात ओं प्रज्ञा ओम तद्गुरदत्त्याय सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम राम चितल अनिरुद्ध अनुद्धराम प्रचोदयात मन प्राण प्रज्ञा ओम तद्गुरदत्त सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम राम चित्तलयुन अनिरुद्ध अनुद्धराम प्रचोदयात ओम प्रज्ञा ओम तद्गुरदत्त सौम्य सिग्धं रामे चित्तलय ओज अनुद्धराम प्रचोदयात ओ ओ प्रज्ञा ओम तद्गुरदत्त्याय सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम राम चितल ओज अनिद्धराम प्रचोदयात ओम

ओ मनःणप्रज्ञा ओ तद्गुरद सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम रामचित्तलयुन अनिरुद्ध अनुद्धराम प्रचोदयात ओम ओम मनः प्रज्ञा हो ओम तद्गुरदत्त्याय सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम हो रामे चित्तलय अनिरुद्ध अनिद्धराम प्रचोदयात ओम

प्रज्ञा ओम, ओम तद्गुरदत्त सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम राम चि्तलय ओज अनुद्धराम प्रचोदयात ओ ओ मनःणप्रज्ञा ओम रामे सौम्य सिग्धं नः ओजः अनिरुद्ध रामः प्रचोदयात ओम प्रज्ञा ओम तद्गुरदत्त सौम्य सिग्धं गुरुरतेजोधीमहिमे चित्तलय अनिरुद्ध रामः प्रचोदयात ओम ओम मनः प्राणप्रज्ञा ओम धीमहि रामे सिग्धं भवन्तु नः ओजः अनिरुद्ध रामः प्रचोदयात ओम प्रज्ञा ओम तद्गुरदत्त्याय सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम राम चितल ओज अनुद्धराम प्रचोदयात ओ ओ मनःणप्रज्ञा ओम तद्गुरदत्त सौम्य सिग्धं भवन्तु नः ओजः अनिरुद्ध रामः प्रचोदयात ओम प्रज्ञा ओम तद्गुरद सौम्य सिग्धं नः ओजः ओज अनुद्धराम प्रचोदयात ओ ओ प्रज्ञा ओम तद्गुरुदत्त सौम्य सिग्धं गुरुतेजोधीम राम चितल अनिरुद्ध अनुद्धराम प्रचोदयात ओम ओम मन प्राण प्रज्ञा ओम तद्गुरु दत्तस्य सौम्यम सिग्धम गुरु तेजो धीमहि रामे चित्तलय भवंतु ओजः अनिरुद्ध रामः प्रचोदयात ओम त्यानंतर श्री अनिरुद्ध अथर्व स्तोत्राची आपल्या इच्छेनुसार आवर्तने करून पादुकांना बेलपत्रे व्हावीत आवर्तन संख्या एक तीन पाच बारा किंवा चोवीस असू शकते अतः या वीडियो मध्ये आवर्तनसङ्ख्या एक एवीच दिली श्री अनिरुद्ध अथर्व अथर्वस्तोत्र अथ श्री अनिरुद्ध अथर्वस्तोत्रः ओम नमो अनिरुद्धाय अथर्वपतये अथर्वस्तु गुरुत्तेजः सद्गुरुतत्त्वप्रतिष्ठितः अनिरुद्धराम त्वमेव अथर्वप्रदाता त्वमेव साक्षात् सद्गुरुतत्त्वं महाविष्णुः परमशिवः त्वमेव परब्रह्मदत्तात्रेयः आत्मारामः अभिरामश्च त्वमेव कर्ता अकर्ता अन्यथा कर्ता परिपालनकर्ता त्वमेव स्थूलसूक्ष्मतरलतरल तरतरलतमः त्वमेव धरणीधरः सुगन्धपृष्टिवर्धको बृहस्पतिः अम्भसाम्पतिः क्षीराब्धिनिवासः कमलकोमलकमलाकान्तो पद्मनाभः त्वमेव वैश्वानरः ज्ञानाग्निः प्राणाग्निः यज्ञाग्नी विरहाग्निश्च जातवेदसा काल काल त्वमेव हिरण्यगर्भ विराटः ईश्वर मरुत्सखा मरच्चैतन्य विश्ववायु समीरण गती त्वमेव नभनाभ चिदाकाशप्रतिष्ठितः रक्षण अतिरेकात रक्षण अभावात् रक्षणो भूतात् रक्षणो भविष्यात् रक्षणः अनुचितात् अभिप्रेरय उचितदिशायाम् अनिरुद्धत्वमेव मनोरक्षकः मनस्सामर्थ्यदाता अभिरामत्वमेव सत्यमयः अनिरुद्धत्वमेव प्रेममयः आत्मारामत्वमेव आनन्दमयः अनिरुद्धत्वमेव नन्दानन्दः चिदानंदः सच्चिदानन्दः त्वमेव एकमेवा द्वितीयः त्वमेव सर्वात्मा सर्वेश सर्वश्रेष्ठः द्वन्वत्रयाती तस्वं व्यारुतित्रयातीतः मायात्रयाती तस्वं कालत्रयातीतः त्वं, त्वं त्वं सहस्रारस्थितोऽसि सदा भक्तास्त्वां भजन्ति सदा त्वमेव सद्गुरुस्त्वमेव दत्तः त्वमेव रामश्च त्वमेव कृष्णः त्वमेव विठ्ठलश्च वरुणस्त्वमेव त्वमेव रुद्रश्च सखा त्वमेव त्वमेव सवितृस्वरूपः समग्रः त्वमेव प्रणवस्त्वमेव प्रबौद्धः आत्मारामश्च अभिरामस्त्वमेव त्वमेव सर्वम् अधिरुद्धराम अकारो ब्रह्म रूपम् उकारो विष्णुरूपं मकारः शिवरूपं बिन्दुः दत्तात्रेयरूपम् अनिरुद्धरामः सम्पूर्णस्वरूपम् ओङ्कारव्यापकाय प्रणवरूपाय अनिरुद्धाय नमो नमः अथ अनिरुद्धगायत्रीमन्त्रः सुचित ऋषिः आनन्दिनिछन्दः पिपाशिष्यः समिरः गणः श्री अनिरुद्धो देवता ॐ मनप्राणप्रज्ञा ओम तद्गुरुदत्त सौम्य सिग्धं गुरुर्तेजो धीमहि भवन्तु नः ओजहा अनिरुद्धरामः प्रचोदयात ओम सहस्रशीर्षं विश्वरूपं गणनीलम महाभुज पीतांबरधर वीर नमा शृंखलादरम उष्ण स्नग्धं गुरु शांतं चक्रपाणी हरिहर सूर्यवंश उग्रतेजसा प्रतापं ओजसो निधीं कलिकालकल्मषाण संहर्तारं नमा अनिरुद्धं कायीभूत मर्यादा संस्थापनाय हि एवं ध्यायती यो भक्तः सधन्य भर्गवानव्हा नान्यस्त्राता भक्तवत्सलः अनिरुद्धो भक्तसखा नन्दापते नमस्तुभ्यम ओजो निधळे नमो नम पराक्रमाय महाकालाय नमो नम नम सहजसिद्धाय च नमो पूर्णपुरषाय पुरुषोत्तमाय ते नम श्री अनिद्धा सर्वूतामा अनिरुद्धं वै पूर्णकामं नमा अनिरुद्धेन वयमुद्धारिताः अनिरुद्धाय पूर्णपुरुषाय नमः अनिरुद्धात् नान्यस्त्राता हि कोऽपि अनिरुद्धस्य चरणकाङ्क्षिणो वयं श्री अनिरुद्धे रमे चित्तः सदैव हे अनिरुद्ध त्वमेव शरणं नान्यथा अथ फलश्रुतिः अथर्वोऽयं गुरुत्तेजःप्रदः चाञ्चल्यहरः सर्वथा सर्वप्रदः अतर वस्तोत्र पठनात् महाभयम् महा प्रणश्यति महापापम् प्रणश्यति प्रारब्धम् प्रणश्यति गोरकष्टम् प्रणश्यति ये कृपामिच्छन्ति ते कृपावन्तो भवन्ति ये ऐश्वर्यम् इच्छन्ति ते ऐश्वर्यवन्तो भवति ये सुयशम् इच्छन्ति ते सुयशवन्तो भवन्ति ये विजयम् इच्छन्ति ते विजयवन्तो भवति ये चापि अन्यकामाः ते सर्वे अनेन सिद्ध अंत निष्कामी अनिरुद्ध उचितमेव न कदापि किञ्चिदपि नचिदपुतं नास्ति अत्र बन्धनं किमपि भावपूर्ण ये ते एवतरंती ते एव तरं स्वयं अनिरुद्ध अथर्वस्तोत्रः अनेन अनिरुद्ध अभिषिंती ते पिता सावंतः तृप्ताः भवन्ति ये हृदये धारयन्ति ते मधुविद्यावन्तो भवन्ति ये साज्य समीद् ते सर्वं प्राप्तनुवन्ति ये समूहत्वेन पठन्ति ते निर्भयाः सन्ति समर्थाः सन्ति ओजस्विनाः सन्ति ये सहस्रवारं पठन्ति ते भर्गवन्तः भवन्ति अनिरुद्धो हि महाद्वन्द्वात् उद्धरति घोरकष्टात् उद्धरति सर्वनाशात् उद्धरति अनिरुद्धश्चैव सर्वथा सर्वान् समुद्धरति स एव समर्थः अनिरुद्धश्चैव भक्तानां योगक्षेमं वहति न कश्चिदन्यः सः एकः एव पूर्णत्वप्रदाने समर्थः सः एकः एव सुसम्पूर्णः सर्वहृदयस्थः चतुर्व्यूहः भगवान् ये रहस्यमिदं बोधन्ति ते एव सर्वविधाः भवन्ति इति अथर्ववचनम् शान्तिमन्त्रः ॐ स्वस्तिनः अनिरुद्धः प्रचोदयेदोजः विदारयेदतिघोरतिमिरं समग्रम् ओजस्विनः स्युः अनिरुद्धपतिकाः सदैव विजयते अनिरुद्धरामः ॐ शान्तिश्शान्तिश्शान्तिः शान्ति इति श्री अनिरुद्ध अथर्वस्तोत्रं सम्पूर्णं श्री अनिरुद्धार्पणमस्तु शुभं भवतु नंतर श्री अनिरुद्ध शरणं मम असे पाच वेळा म्हणून पादुकांना फुले व्हावीत श्री अनिरुद्ध शरणं मम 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 नंतर अत्यंत प्रेमाने नैवेद्य अर्पण करावा त्यानंतर साष्टांग प्रणिपात करावा व त्यावेळेस ನಂದ ರಮಣಾ ಅನಿರು ಅನಿರು ಘೋಷ ಕರವಾ ನಂದ ರಮಾ ಅನಿರುದ್ಧ ಅನಿರುದ್ಧ ನಂದ ರಮಾ ಅನಿರುದ್ಧ ಅನಿರು ನಂದ ರಮಾ ಅನಿರುದ್ಧಾ ಅನಿರುದ್ಧಾ ನಂತರ ಸ್ವತಃ ಭೋತಿ ತೀನ ಪ್ರದಕ್ಷಿಣಾ ಘಾಲ್ ಪ್ರೇಮಸ್ವರು ಅನಿರುದ್ಧ ಪಾಹಿ ಮಾಮ ಅೆ ತೀನ ವೇಳಾ ಮೇಲೆ प्रेमस्वरूप अनिरुद्ध पाहि माम प्रेमस्वरूप अनिरुद्ध पाहि माम प्रेमस्वरूप अनिरुद्ध पाहि माम क्षमायाचना दोन्ही हातांनी स्वतःचे कान धरून क्षमस्व अनिरुद्ध असे म्हणावे क्षमस्व अनिरुद्ध अशा रीतीने पहिल्या दिवशी सकाळचे म्हणजेच प्रतिष्ठापनेचे पूजन संपूर्ण संपन्न झाले अनिरुद्धांची आरती ही सकाळ किंवा संध्याकाळ यामध्ये कधीही एकदा घेतली तरी चालेल सच्चिदानंद उत्सवाला सजावट करायला काहीच हरकत नाही पण ती केलीच पाहिजे असा नियमही नाही पहिल्या दिवशी संध्याकाळी आणि इतर दिवशी सकाळ संध्याकाळचे जे दररोजचे पूजन आहे ते मी आपल्याच ब्लॉगवर दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या सकाळी अपलोड करेन टील देन डू लाईक सबस्क्राईब अँड शेअर अंबज्ञ नाथसंविदा